हरी राम कृष्ण हरी.
कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम. हरी जय जय राम. हरी जय जय राम. हरी जय जय राम. जय जय राम. हरी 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 जय जय राम.
वाल्ह्या कोळी महापापी असणारा वाल्ह्या कोळी त्याने या नामाचा जप केलं, मग तुम्ही आम्ही सर्वसामान्य का करू शकत नाही त्या नामाचा जप? प्रपंचात राहून करू नाही शकत का? भाकऱ्या थापताना म्हणा ना विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, वाटोळ वाटोळ म्हणण्यापेक्षा ते सोपं आहे, बरोबर ना? मग सतत त्या नामाचं नामस्मरण करा, त्या देवाला आळवा. आणि असं हे सामर्थ्यवान असणारं नाम म्हणून तर तुकोबाराय शेवटच्या चरणात म्हणतात, काय वर्णन करू या नामाचं, आणखी किती वर्णन करू? हे नाम कसं आहे? सारात सार नाम आहे हे. या नामानं यमाचे किंकर सुद्धा पळतात, शरणांगत होतात. हे नाम उत्तमात उत्तम आहे. अहो देवाधिदेव महादेव या नामाचा जप करतात. वाल्ह्या कोळीसारखा महापापी या नामाचा जप केला तो तरला. मग आणखी काय वर्णन करू या नामाचं? काय वर्णन करू? अहो ज्या नामाचं तुकोबाराय वर्णन करतात असा असणारा विठोबा हाच किती सामर्थ्यवान आहे.
तुका म्हणे ज्ञानेश्वर ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.